अहिल्यानगर तालुक्यात बिबट्याने चांगलंच धुमाकूळ घातला आहे. प्रशासनाने या नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याची परवानगी मिळवावी या मागणीसाठी खारे कर्जुने, इसळक, निंबळक या तीन गावांनी कडकडीत बंद पाळत आज निंबळक येथे ठिय्या आंदोलन करत प्रशासनाचा निषेध करण्यात आला. पुणे बायपास रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. इसळक गावात 9 वर्षाच्या राजवीर कोतकर या मुलावर काल बिबट्याने हल्ला केला होता. या हल्ल्यात राजवीर गंभीर जखमी झालाय. तर 3 दिवसांपूर्वी खारे कर्जुने येथे 5 वर्षीय रियांका पवार या चिमुरडीचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला होता. बिबट्याकडून सातत्याने लहान मुलांवर हल्ले होत आहे. त्यामुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण असून या भागातील शाळांना सुट्ट्या देण्यात आल्यात. नरभक्षक बिबट्यामुळे नागरिकांना घराबाहेर पडणं मुश्किल झालंय. त्यामुळे नागरिकांनी प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी सुमारे 1 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सायंकाळी 5 वाजेपर्यंत बिबट्याला ठार मारण्याचे आदेश मिळणार असल्याच्या आश्वासनानंतर रस्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. जर आदेश मिळाला नाही तर यापुढे तीव्र आंदोलन करण्याची ग्रामस्थांची भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. या आंदोलनात निंबळक गावच्या सरपंच प्रियंका लामखडे, अजय लामखडे, डॉक्टर दिलीप पवार, उपसरपंच BD Kotkar, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष प्रताप शेळके, खारे कर्जुने गावचे उपसरपंच अंकुश शेळके यांसह तिन्ही गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचं निंबळक गाव पूर्ण 100% आम्ही ग्रामस्थांनी बंद ठेवलंय. या ठिकाणी आज रविराज रामकिसन कोतकर हा 10 वर्षाचा चिमुरडा होता. त्या गायीला चारा टाकत असताना बिबट्यांनी त्याच्यावरती हल्ला केला व त्या मुलाची शौर्यता अशी म्हणावं लागेल का त्या मुलांनी सुद्धा त्या बिबट्याला म्हणजे प्रहार केला त्याच्यावरती आणि त्याच्यातून निसटून तो घराकडे पळाला. अतिशय निंदनीय आणि खेदजनक बाब आहे. निंबळक, इसळक, खारेकुर्जुन्यामध्ये आमच्या तिन्ही गावांनी आज कडेकोट बंद ठेवलेला आहे. आणि आम्ही ज्या माहिती घेतली की 2 दिवसापूर्वी खारेकुर्जुन या गावामध्ये सुद्धा एक चिमुरडीला 5 वर्षाच्या उचलून तिचा निर्घृण त्या बिबट्याने हल्ला केला व तिला ठार मारलं. आमची पालकमंत्र्यांना एक नम्र विनंती आहे की जिल्ह्यामध्ये 950 बिबटे आज वावर करीत आहेत. 950 बिबटे जिल्ह्यामध्ये वावर करीत आहेत. तर पालकमंत्री असो किंवा महाराष्ट्र राज्याने असो, कुठल्याही प्रकारचा निर्णय आतापर्यंत घेतला नाही की पालकमंत्री सांगतात किंवा मंत्री सांगतात की 7 कोटी मंजूर केले, 9 कोटी मंजूर केले, पण मंजूर केलेले बाब हा पैसा कुठे गेला? आणि त्यांना बिबट्या दिसल्यास शूट अँड ऑर्डर आतापर्यंत कलेक्टर साहेबांनी काढलेली नाही. म्हणजे अजून ह्या सरकारला, त्या पालकमंत्री साहेबांना आम्ही विनंती करतो की अजून त्यांना किती नरदम बळी छोट्या मुलांचे घ्यायचे.
मी तिन्ही गावं मिळून पूर्ण 100% बंद पाळलेला आहे. आज आमची सरकारकडे हीच विनंती आहे की तुम्ही गेल्या महिना 2 महिन्यापासून जे बिबट्याचा वावर पूर्ण जिल्ह्यामध्ये सगळीकडे जो दिसतोय यावरती काहीही ठोस कारवाई आजपर्यंत तुम्ही केली नाही. तर पूर्ण गावकऱ्यांचं आणि तिन्ही गावांचं मिळून असं म्हणणं आहे की तुम्ही यावरती कारवाई अशी करा की जेणेकरून बिबट्यांचा डायरेक्ट नाशच झाला पाहिजे. म्हणजे तुम्ही यांना डायरेक्ट गोळी मारण्याचाच आदेश द्यावा ही सगळ्यांना विनंती करतो. कारण आणि तुम्ही तिकडचे इकडचे बिबटे पकडणार, त्या गावात नेऊन सोडणार, म्हणजे तुम्ही हा मनुष्यबळी घेण्याचा विचार करताय का, असं आम्ही सरकारला प्रश्न विचारत आहोत. कारण आज आमचे कोणते शेतकरी आज बिना कष्ट केल्याशिवाय राहू शकत नाही. कारण आज जर तुम्ही शेतात मजुरीचं काम केलं तर तुमची चूल पेटतीये. आज कुत्र्यासारखे पट्टे मजुरांना आणि शेतकऱ्यांना गळ्यात बांधण्याची वेळ आज सरकारने यांच्यावर आणलेली आहे. ही फार लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यासाठी आम्ही आज बायपास रस्ता रोको आंदोलन करणार आहे. जोपर्यंत सरकारचा ठोस निर्णय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन बंद करणार नाही. धन्यवाद.
काय एकंदरीत सांगाल, आज बंद ठेवलाय, बिबट्याचे हल्ले वाढत चालले, काय नेमकं भूमिका?
आज आम्ही तिन्ही गावं मिळून पूर्ण 100% बंद पाळलेला आहे. आज आमची सरकारकडे हीच विनंती आहे की तुम्ही गेल्या महिना 2 महिन्यापासून जे बिबट्याचा वावर पूर्ण जिल्ह्यामध्ये सगळीकडे जो दिसतोय यावरती काहीही ठोस कारवाई आजपर्यंत तुम्ही केली नाही. तर पूर्ण गावकऱ्यांचं आणि तिन्ही गावांचं मिळून असं म्हणणं आहे की तुम्ही यावरती कारवाई अशी करा की जेणेकरून बिबट्यांचा डायरेक्ट नाशच झाला पाहिजे. म्हणजे तुम्ही यांना डायरेक्ट गोळी मारण्याचाच आदेश द्यावा ही सगळ्यांना विनंती करतो. कारण आणि तुम्ही तिकडचे इकडचे बिबटे पकडणार, त्या गावात नेऊन सोडणार, म्हणजे तुम्ही हा मनुष्यबळी घेण्याचा विचार करताय का, असं आम्ही सरकारला प्रश्न विचारत आहोत. कारण आज आमचे कोणते शेतकरी आज बिना कष्ट केल्याशिवाय राहू शकत नाही. कारण आज जर तुम्ही शेतात मजुरीचं काम केलं तर तुमची चूल पेटतीये. आज कुत्र्यासारखे पट्टे मजुरांना आणि शेतकऱ्यांना गळ्यात बांधण्याची वेळ आज सरकारने यांच्यावर आणलेली आहे. ही फार लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यासाठी आम्ही आज बायपास रस्ता रोको आंदोलन करणार आहे. जोपर्यंत सरकारचा ठोस निर्णय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन बंद करणार नाही. धन्यवाद.
बिबट्याला मारा नाही तर आम्हाला बी आम्हाला मारा. सांगितलं होतं पण कुणीच काय केलं नाही.
आता सध्या
माझ्या समोरून न्यालं ते.
आता काय मागणी राहील तुमची काय?
वन विभागाचा विषय असा झालेला आहे, एक वन विभागाकडे आम्ही 3 महिन्यापासून पिंजरा मागत होतो.
आता वन विभाग जोपर्यंत मरत नाही ना तोपर्यंत पिंजरा सुद्धा देत नाही. आणि एक पिंजरा दिला होता तर त्याला दरवाजाच नव्हता, म्हणजे तो निकामी होता. असं जर असलं, जोपर्यंत माणूस मरत नाही किंवा माणसं मरत नाही तोपर्यंत जर वन विभाग, मी म्हणतो ज्यांनी बिबट्या पाहिला त्या दिवशी तुम्ही जर आज म्हणजे आम्ही कर्जुनेचाच विषय नाही, निमगाव घाणा असेल कोणत्याही ठिकाणी जर आपण ते म्हणते प्रूफ द्या, आता प्रूफ कसं देणार? मग फोटो काढीत बसायचे का त्या बिबट्याचा? म्हणजे प्रूफ न मागता जर ज्यांनी ज्यांनी बिबट्या पाहिलाय अशा प्रत्येकाला जर पिंजरा दिला आणि असं जर तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये जर शोध मोहीम घेतली आणि बिबट्याचा व्यवस्था केली तर हे दुर्घटना घडायच्या थांबतील. आमची भूमिका एकदम सरळ आणि शुद्ध आहे का जोपर्यंत आम्हाला शूट ॲट साईडची ऑर्डर देत नाही त्या बिबट्याच्या संदर्भात तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. एवढी सरळ आणि शुद्ध आमची मागणी.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर. मी
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.